नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला घरी खारुड्या करू राहिल्या ती आणि खारुड्या कशा बनवतात ते मी तुम्हाला दाखवून देणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा. मागच्या वेळेस आपण कुरड्या बनवल्या होत्या कशा ते तुम्ही बघितलं असेल मित्रांनो, नसेल बघितलं तर माझा पहिलाच व्हिडिओ आहे मित्रांनो कुरड्यांचा, तर तो बघू शकताय मित्रांनो. आणि मित्रांनो, आज खारुड्या करू राहिले ती घरी, तर अंधान ठेवले मित्रांनो, खारुड्यांचा पण घाट घ्यायचा आहे आपल्याला. तर घराबाहेरच चूल पेटवली मित्रांनो. तर बघू आपण कशा प्रकारे खारुड्या तयार करतात मित्रांनो. खारुड्या म्हणजे मित्रांनो एक प्रकारचा पापड असतोय मित्रांनो. आपण जेवणासोबत पापड तोंडी लावते बघा, तर तशाच प्रकारे मित्रांनो खारुड्या पण असतात ते. तर त्या कशा प्रकारे बनवल्या जातात ते मित्रांनो, ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवून देतो बाहेर चूल पेटवलेले आणि त्याने, आणि मी तुम्हाला दाखवून देतो मित्रांनो बाहेर कुठं चूल पेटवले आणि कशा पद्धतीने चूल पेटवले मित्रांनो. तर आपण तिकडे जाऊ मित्रांनो. चला तर मग व्हिडिओ बघत राहा मित्रांनो, कशा प्रकारे खारुड्या बनवल्या जाते ते मित्रांनो. तुम्ही पण बनवू शकते, आम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही पण घरी खारुड्या बनवू शकता मित्रांनो. तर इथं टोप ठेवले मित्रांनो, याच्यामध्ये फक्त पाणी ठेवले गरम व्हायला. याला उकळी आल्यानंतर आपण गाठ घेणार आहे मित्रांनो खारुड्यांचा. तर मग मित्रांनो व्हिडिओ बघत राहा. आणि याला माती लावलेली आहे मित्रांनो, हा नवीन टोप आहे आणि जाळाच्या धुराने काळा होता त्याच्यामुळे याला माती लावून घेतली मित्रांनो. तर अशा प्रकारे आम्ही बाहेर चूल पेटवली मित्रांनो आणि व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. पाण्याला आता उकळी आल्यानंतर आपण गाठ घेणार आहे. तर मित्रांनो बघ, मी तुम्हाला दाखवून देतो किती खारुड्या बनवल्यात मित्रांनो. आणि इकडे बघा, मी तुम्हाला दाखवतो, आईच्या हातात पण आहे एक थाळी मित्रांनो, ती पण तुम्हाला दाखवून देतो. बघू शकता आईने एक थाळी घेतली हातामध्ये. तर आई कशा प्रकारे बनवल्या ह्या?
तर सकाळी गाठ घेताना तू नव्हता इथं, आणि मग आम्ही गाठ घेतली.
हां, हां,
मग आता टॅबलानं आतारलात कपडा आतारला, साडी आतारले, पाताळ गाठ घ्यायची.
हां,
मग छोट्या चमच्यानं ते गाळल्या आणि मग आता या कडकून ह्या हाताने निघणार नाही,
हां. खरंच मित्रांनो हे निघत नाही, नाही का?
हे निघत नाही ना, हा कडक झाले, हे निघत नाही.
हे कडक झालेले ते.
मग अजून याला उंद्याचा ऊन लागल, मग ती पाताळवर ह्या कापडे ना अशीच ती पाताळ दिसल.
हां हां
मग त्याशिवाय पाणी शिपडायचा आणि मग तो फडका असा आता आटून राहतोय ना, पाणी शिपडलं मग आपा ओढून घ्यायचा, मग त्या खळाखळ खाली पडत.
हां, हा का?
हां
तर मित्रांनो ते मी तुम्हाला दाखवून देणार आहे उद्याच करायचं ना ते काढायला.
हां,
तर मित्रांनो मी तुम्हाला दाखवून देणार आहे उद्या कशा प्रकारे ह्या खारुड्या काढल्या जातात ते. आता हे चिटकून गेले ते मित्रांनो, हे बघा पूर्ण उन्हामध्ये ठेवल्यामुळे ते चिटकून गेले ते मित्रांनो. तर 1 2 आणि 3 4 4 आणि एक कॉट आहे मित्रांनो.
4 टेबल एक
आणि आईच्या हातात आहेत थोडेफार. तर 4 टेबल आणि एक कॉटवर खारुड्या काढल्यात मित्रांनो, एवढ्या खारुड्या. आणि आई किती घेतला होता पीठ तांदळाचा?
1 किलो.
1 किलो तांदळाच्या पिठामध्ये 1 किलो तांदळाच्या पिठामध्ये मित्रांनो 4 टेबल आणि एक कॉट एवढ्या खारुड्या झाल्या ते मित्रांनो.
1 किलो तांदूळ दळलं होतं. बाय नको काढू.
तर याच्यामध्ये मीठ किती टाकलं होता?
याच्यामध्ये मीठ ना बरंच टाकलं होता, एक दोन असं 2 पस्स टाकलं होतं.
हां का?
या खरटच बनवायला लागतात ना, त्या पाय उचाकल्या.
किती दाखवलं टाकलं होतं मीठ दाखवून दे बरं.
एवढं 2 पस्स टाकलं होतं.
हां, तर मित्रांनो 2 वंजोळी टाकले होते अशा.
त्या पाय उचाकल्या ना ग.
तर आई तुम्हाला परत सांग याच्यामध्ये काय काय मिक्स केलं होतं या गाठ घेताना?
गाठ घेताना ना जिरा टाकला होता आणि हिंग टाकला होता.
हां हां
जिऱ्याचं 4 चमचे टाकलं होतं, हिंगाचा 1 चमचा टाकला होता.
हां का? आणि मीठ मीठ तेवढं 2 वंजोळी.
मीठ टाकलं होतं असं 2 पस 2 वंजुळी.
बरं बरं. तर मित्रांनो याच्यामध्ये फक्त जिरा आणि हिंग पावडर टाकली मित्रांनो. आणि जर तुम्हाला रंगीत करायचं असेल तर खायचे कल,
मसाल्याच्या करायच्या असेल तर मग त्या मसाल्याच्या टाकून होतात ना.
हां, जर मसाल्याच्या करायच्या असेल तर मित्रांनो मसाल्याच्या पण करता येतात मित्रांनो. आणि हे जेवणासोबत मित्रांनो आपण जसं पापड तोंडी लावतो ना त्याच प्रकारे मित्रांनो ह्या खारुड्या पण आपण तळून आणि तोंडी लावू शकतो मित्रांनो. तर हे त्याच्यासाठीच बनवलेले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण खारुड्या काढणार आहेत मित्रांनो. काल दिवसभर वाळा टाकल्या त्या खारुड्या आणि आता त्या काढायला सुरुवात करली मित्रांनो. मित्रांनो एक टूप घ्यायचा, त्याच्यामध्ये अर्धा टूप पाणी घ्यायचं मित्रांनो. आणि ही साडी मित्रांनो काल ह्या साडीवरती खारुड्या काढल्या, ती साडी मी गुंडाळून याच्यामध्ये ठेवली. अर्धा टोप पाणी घेतलं, त्याच्यामध्ये साडी गुंडाळून ठेवली. आणि मित्रांनो 5 मिनटं ठेवल्यानंतर ते एकदम मोकळ्या होऊन जातात मित्रांनो, काढायला सोपे जातात ती. आणि मी अशा प्रकारे खारुड्या काढायला सुरुवात केली मित्रांनो. मी काल घाट घेताना नव्हतो मित्रांनो. तर मित्रांनो पाहुणे आले होते, त्यांच्यासोबत मी गेलो मित्रांनो, त्याच्यामुळं मला व्हिडिओ घेता नाही आले मित्रांनो. तर मित्रांनो घाट कसा घ्यायचा, मी कुरडयांचा माझा पहिला व्हिडिओ मित्रांनो, ते बघू शकता मित्रांनो. त्यामध्ये घाट घेताना मी दाखवलेले मित्रांनो. तर तसंच त्याच प्रकारे घाट घ्यायचा मित्रांनो. आणि मित्रांनो घाट घेतल्यानंतर चमच्यानी आपण ह्या खारुड्या आपण टेबलवर साड्या आतरून चमच्यानी त्याच्यावर टाकू शकतो मित्रांनो. तर ते टाकल्यानंतर वाळून द्यायच्या मित्रांनो आणि अशा प्रकारे काढायच्या मित्रांनो. एवढ्या मी काढल्या, मला काढायला जमत नव्हतं आणि मित्रांनो मग मी बंद केलं. आणि मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. मी अशाच प्रकारे गावाकडचे काही नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतो मित्रांनो.
तर आता ह्या
तर मित्रांनो काढल्यानंतर मित्रांनो ह्या परत वाळवायला लागतात मित्रांनो. कडक झाल्यानंतर आपल्या खारुड्या तयार झाल्या मित्रांनो. आणि ह्याच खारुड्या एकदम पॅक बंद डब्यामध्ये ठेवा मित्रांनो. आणि मित्रांनो, जेव्हा वाटतील तेव्हा आपण तळून खाऊ शकतो मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचा खारुड्यांचा व्हिडिओ कसा वाटला, मी परत एकदा सांगतो तुम्हाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.